माझं नाव अभिजित सुरेश देशमुख, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर माझा पारंपरिक व्यवसाय दूध व्यवसाय आहे. तर माझ्याकडं 25 ते 30 गाया म्हणजे पूर्ण गायी आहेत. तर माझ्याकडं आता 10 ते 15 गाया दुधावरती आहेत. त्यानंतर मी दुसऱ्या कंपनीचं पहिलं खाद्य वापरत होतो. त्याच्यामध्ये मला फॅट SNFचं एवढं काही मला रिझल्ट आलेलं नाही. तर मी Amulचं जे न्यूट्री पॉवर आहे ते वापरल्यापासून मला फॅट, SNF ह्या दोन्हींचा बी म्हणजे चांगल्या पद्धतीने मला 2 ते 3 पॉईंटनी वाढ झालेली आहे. त्याच्यामुळं मला दुधामध्ये जे हे मिळतं आहे म्हणजे भाव तो चांगल्यापैकी मला परवडतो आहे आता. म्हणजे पहिलं मला थोडंसं खाद्याचा हिशोब करता मला काही परवडत नव्हतं. तर त्याच्यामुळं मला आता चांगल्यापैकी गोठा असा परवडतो आहे. नाही तर मला असं वाटत होतं का गाया विकून टाकावा, ते त्याच्यामध्ये काही मला हे फारसं जाणवत नव्हतं त्या खाद्यामुळं. तर आता हे का Amulचं जे मी न्यूट्री पॉवर चालू करतो आहे तेव्हापासून माझं 25 ते 30 लिटर दूध वाढलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांना व दूध व्यावसायिकांना मी आवाहन करतो की Amulचं न्यूट्री पॉवर याचा वापर करावा.